नमस्कार मंडळी, मी भारती, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज मस्तपैकी एक नवीन रेसिपी, नवीन रेसिपीसाठी साहित्य काढले आहे ते पाहणार आहोत. मी एक किलो मैदा घेतलेला आहे आणि मस्तपैकी आज मस्त छान असे टेस्टी आपण असे खारे शंकरपाळे करणार आहोत. मीठ आहे चवीसाठी, हळद घेतली आहे, कसुरी मेथी आहे, ही घरीच बनवलेली, याचीही रेसिपी मी टाकेल तुम्हाला. आणि तीळ घेतलेला आहे, ओवा आहे, जिरा आहे. चला हे सर्व क्रश करून घेणार आहे हातावर आपण थोडे थोडे आणि मग टाकणार याच्यात. आणि इकडं तूप घेतलेलं आहे, आपण याला वितळून घेणार आहोत. आधी सर्व मसाले मिक्स करणार, कारण की हे क्रश केले खूपच छान टेस्ट येते. हातावर ओवा, जिरे मध्ये एक एक मिक्सरमधून फिरून पण घेतलं, एक एक प्लस मोडवर तरी चालतं. बघू शकता सर्व मसाले मिक्स करून घेतलेले मी, मीठ, तीळ, ओवा, हळद, कसुरी मेथी आता मिक्स करणार. त्यावरच आता मोहन टाकणार आहे आपण तुपाचा. बघू शकता तूप वितळून घेतलेले आहे, वाटी गरम झालेली आहे. आता मोहन टाकणार आहे आपण. तीळ आपल्याला आवडत असलं टाका, स्किप पण करू शकता. हळद पण तसंच आहे, आपल्याला आवडत असलं टाका, नाही तर स्किप पण करू शकता. पण जिरे, ओवा आणि कसुरी मेथी व्यवस्थित मिक्स करून घेऊ. गरम आहे ना, थोडं सावकाश काळजीपूर्वक. जिरे, ओवा आणि कसुरी मेथी आवर्जून टाका आणि मग त्याची टेस्ट पहा, एक नंबर लागते. मी दरवर्षी ह्याचप्रमाणे बनवते, खूप छान होतात. तुम्ही हे झाऱ्याच्या सहाय्याने केलं तर खालचे पीठ झाऱ्यात वरती येते आणि ते मिक्स होते बरोबर. आता थंड पाणी घेतलेले आहे आणि थोडे थोडे पाणी टाकून आपण पीठ मळणार आहोत, डो लावणार आहोत मस्तपैकी. जास्त कडक नाही आणि जास्त सॉफ्ट पण नाही. चला पाणी टाकून घेते थोडं थोडं, थंड पाणी आहे. बघू शकता डो कशा प्रकारे लावलेला आहे, जास्त कडक नाही आणि जास्त सॉफ्ट पण नाही, खूप छान झालेला आहे. त्याला पाच मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत आणि मग शंकरपाळी करायला घेऊ. पाच सात मिनटं झालेली आहे, हे पहा झाकून ठेवले होतं. बघू शकता तुम्ही किती छान आहे. आता याचे गोळे करायचे आणि पतली पोळी लाटायची आपल्याला, जेवढी शक्य होईल तेवढी. चला पतली पोळी लाटून घेणार आहे आता. चिटकाचं असेल तर तेल किंवा पीठ लावू शकतो आपण.
बघू शकता थोडं पोळपाट छोटं पडलेले आहे, मोठी पतली पोळी झालेली आहे, किती पतली लाटलेली बघू शकता तुम्ही, दिसतंय कॅमेऱ्यात. आपल्याला जो आकार हवा आहे तो आपण काढून घेणार. डायमंडमध्ये कापा, चौकोनमध्ये कापा किंवा आपण वाटीनं सुद्धा कापू शकतो. चला मी फिरकीनं कापते आहे. छोटे करा, मोठे करा, थोडी मोठी साईज ठेवलेली आहे मी. तळण्यास पण सोपे जातात आणि खायलाही सोपे जातात. बघू शकता तर तेल पण तापलेले आहे, शंकरपाळे तयार झालेले आहे खारे आपले. चला मध्यम गॅसवर तळणार आहोत मस्त. बघू शकता गोल्डन ब्राऊन झाले का आपण काढून घेणार आहे. क्रिस्पी झाले का बघू शकता, गोल्डन ब्राऊन झालेले आहे ना. आता चाळणीत काढून घेणार आपण. साईडला चाळणी आहे, त्याखाली वाटी ठेवते आणि काढून घेणार. आणि याचप्रमाणे सर्व शंकरपाळी तळणार आहे आपण खारी मस्तपैकी. चला काढून घेऊ थोडे थोडे करून. लो हीटवरच आहे, बघू शकता. याचप्रमाणे आता काढून घेतलेले मी दुसऱ्या पोळीचे झारा करतो. गॅस एकदम मिडियम हीटवर आहे, फुल नाही. आणि आपण जशी समोसे कचोरी तळतो त्याचप्रमाणे आपल्याला लो हीटवर तळणे आहे, कारण की तेव्हाच क्रिस्पी होतात. आणि तुपानं बटर पण टाकलं ना तर बटरचे एक नंबर लागतात खायला, पण खूप भारी होतात बटर टाकल्याने. मी तूप टाकलेले आहे, बघू शकता तुम्ही, खूप छान होतात ते. बघू शकता किती छान झालेले आहे. अजून पण कडक तळ चालूच आहे, क्रिस्पी पण आहे खूप.
काश अंडरग्राउंड लॉर्ड की ओवरऑल वगैरह पूजा किया करते थे एंड वो उनको गॉड है ये हमारे हिमालयंस का।